अपेक्षा तर नव्हतीच की दोघींना सेम मिळतील आणि ते पण बोर्डामध्ये, कारण त्यांचे सीट नंबर पण वेगळे वेगळे होते, लांब होते, तरी पण त्यांनी 96% दोघींनाही पडले. खूप आनंद झाला आणि आता सगळे फोन करून एकच विचारतायत की दोघींनाही सेम टक्के कसे पडले. <laughs> नाही, त्यांनी अभ्यासही तसाच सोबतच केलेला आहे आणि म्हणजे त्यांना अभ्यासाला बसा म्हणायची पण गरज नव्हती पडत कधी. त्या स्वतःहूनच अभ्यास म्हणजे नित्यनियमाने अभ्यास करत होत्या.
माझे नाव अनुष्का धीरज देशपांडे. आमच्या दोघींनाही SSC board या परीक्षेत सेम पर्सेंटेज मिळाल्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आमच्या दोघींची अपेक्षा नव्हती की आम्हाला सेम गुण प्राप्त होतील, पण ते झाले. कारण सोबत अभ्यास करायचो आणि सोबत म्हणजे शाळेत पण आम्ही सोबतच बेंचवर बसायचो. ती मला काही डाऊट असले तर ती सांगायची आणि तिला काही डाऊट असले तर मी सांगायचे. असं करून आम्ही आमचे डाऊट सॉल्व केले आणि चांगले मार्क्स मिळवले. 96%, 96%.
तनुष्का धीरज देशपांडे. मला SSC board एक्झाममध्ये 96% मिळाले आहेत.
नाही.
त्याबद्दल मला खूप छान वाटते. सायन्समध्ये आमच्या दोघींनाही सेमच मार्क पडले, म्हणजे एकंदरीत सगळ्याच विषयामध्ये सेमच मार्क, फक्त म्हणजे आम्ही दोघी म्हणजे दोघीच जुळ्या बहिणी आहोत. आमच्या म्हणजे घरामध्ये कोणी आम्ही दोघीच बहिणी आहेत, कोणती म्हणजे भाऊ नाही आम्हाला. तर आम्ही एक शेड्यूल ठरवलं होतं, त्याप्रमाणेच आम्ही अभ्यास केला. सकाळी लवकर उठून रिव्हिजन केली आणि त्याचप्रमाणे शाळेतही आमची टॉपिक वाईज टेस्ट घेतल्या गेल्या. त्याच्यामध्ये आम्ही खूप मेहनत घेऊन चांगले मार्क मिळवलेत. आमच्या दोघींना खूप आनंद झाला. अपेक्षा नव्हती की आमच्या दोघींना सेम मार्क्स मिळतील, पण ते मिळाले.
माझं नाव धीरज दिलीपराव देशपांडे. मला दोन जुळ्या मुली आहेत आणि दोघींना सारखे मार्क पडले असल्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. कुणाला जर कमी जास्त मार्क पडले असते तर मला जास्त वाईट वाटलं असतं. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त आनंद मला झाला की दोघींना सारखे मार्क पडले. नाही, त्यांच्या काही वेगवेगळ्या अपेक्षा नाहीत. जसं त्या जन्माला आल्यात तसं पहिल्यापासून त्यांना कपडे सारखे लागतात, त्यांच्या सवयी सारख्या आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्या सेम सेम आहेत. अभ्यासाला पण त्या सारख्याच बसत होत्या. अक्षरसुद्धा त्यांचं दोघींचं सेम टू सेम आहे. त्याच्यामुळं दोघींमध्ये साम्य असल्यामुळे सगळ्याच गोष्टीत साम्य घडून आलं व सारखे टक्के पडले त्यांना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.